शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. इकडे बघा, आज आहे गुरुवार आणि इकडे अनुष्काची गुरुवारची पूजा चालू आहे दरवेळेस, दर गुरुवारसारखी. आज पण अनुष्काला उपवासच म्हणावं लागेल, दिवसभर काही खायचं नाही काय नाही. तर तुम्हाला इकडे दिसत असेल खायचं नाही म्हणून काय आणलेलं आहे मी खायला. केळे आहेत, त्यानंतर सफरचंद आहेत, अजून संत्रा पण आहेत, आहे का नाही?
ती मला खायला नाही आणलेलं, हे पूजा करून आम्हाला दुसरी पूजा करायची त्यासाठी सगळी तयारी.
हा, तर बरोबर आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला माहित आहे जवळपास एक 4 5 6 7 दिवस झाले असतील आमचे यूट्यूबला, इन्स्टाला किंवा फेसबुकला कुठेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटले नसतील. कारण की मित्रांनो आम्ही थोडं बिझी होतो, तुम्हाला माहिती आहे आम्ही टाकतोय नवीन शॉप, नवीन शॉपची सगळी तयारी चालू होती, माल खरेदीसाठी गेलो आणि तिथनं आल्यानंतर जे दुखणं मागं लागलं ना तर लय म्हणजे लय बेजार झालो म्हणायचं आम्ही.
म्हणजे कसं सगळं माल चेक करणं, सगळं घरातली तयारी करणं, त्याच्यामध्ये भरपूर सारा टाइम गेला, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला टाइम नाही भेटला.
भरपूर सारा वेळ गेला आणि भरपूर जणांच्या अशा कमेंट्स पण होत्या बरं का की व्हिडिओ नाही, हे नाही, ते नाही, भरपूर जण विचारत होते, पण हा प्रॉब्लेम आमच्या मागे होता मित्रांनो, त्यामुळं काय आमचं काही काही झालं नाही बघा तयारी करणं व्हिडिओची. तर हे बघा आज गुरुवारची इकडे पूजा चालू आहे, मावशी पण आज इकडे आलेली आहे आमच्याकडे. तर इकडे बघा दोघी मिळून करता इकडे पूजा. आणि त्याचबरोबर मित्रांनो जे नवीन शॉपचं उद्घाटन कधी करणार आहे असं सगळेजण बोलत होते, पण विशेष म्हणजे काय झालेलं माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे आपण शॉप घरातल्या घरात चालू केलेलं आहे, त्यासाठी शॉपचं उद्घाटन घरच्या घरी आम्ही स्वतः पूजा करतोय बघा. तर बघूया चला, तर तयारी करू, छोटेखानी एक पूजा करणार आहे आपण. आणि आज पूर्णपणे अनुष्कान जो कपडे साड्यांचा माल आहे तो पण लावलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. ह्यांची इथली पूजा झाल्यानंतर आपण जाऊया रूममध्ये, चला.
सगळे घरातली चिल्लर पार्टी
ते बघ, ते बघ उतारा.
काय खुशी येड्यानंतर तुझी तुला पटलं पाहिजे बाई तुझी. तोड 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 ना, तोडतेस का? हा, ही कुठे आहे त्याच्यातला? ती एक दिसायला.
कोणती? ही?
तुम्ही बहीण भाऊ दोघं इथं बसतात, तू तर मी तू ही येड्यावानी करायला लागली.
आयुष्य नाही बस.
तुम्ही पोरगं तरी जवळ ना.
व्हिडिओ घेऊ दे, नंतर आवाज यायचा याला.
या बी नंतर.
आता हे असल्या का सगळ्या सगळ्या खाली पडतं, सगळ्या गावातल्या.
शांत शांत चला. तर इकडे बघा मित्रांनो तयारी चालू झालेली आहे. हे बघा सलूताई सगळं पूजेचं सामान घेऊन आलेले वरती. आणि इकडे बघा दीदी आमची रडत आलेली आहे, दीदीला मारले मम्मीनं, हाय का नाही? चला चल मावशी अनावरती चला, सगळं ठेवा इथं. हा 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 ठेवलं इथं, इथंच ठेव, हा ठेवा इथं. हा चला आपण खाली जाऊ, चल.
खा म्हणायचं पूजा.
हा तिथं तिथं मांडून त्या तिथं ते सगळं खुर्ची उचलून न्यावं लागेल सगळी बाहेर. नेतो मी, राहू दे. काय झालं हे बघा मम्मीने मारलं हिला, इथं कसं तोंड सोडलं, लय मारलं काय की. चला मी खालून आलो. बघा राडा आमचा इथंच पडलेला अजून पण. ए चला आणू.
चला घे त्याला वरती. अंशू चला.
त्याला वरती पण गेले, ह्याचं आवरलं नाही, झोपेत उठलं.
दरवाजा लाव ना. हे बघ जस्ट आता झोपेत उठला आहे का नाही? चला लवकर, पप्पांना पण फोन.
थांबा ना, ते तिकडलं घर उघड आहे ना.
चल ना वर. मग थांब, मी पप्पाला फोन करतो. <laughs> लाव ना. तर बघा मित्रांनो, इकडं वरच्या रूममध्ये आम्ही पूजेची तयारी चालू केलेली आहे बघा. आम्ही घरच्या घरी पूजा करतोय, त्यामुळं जास्त कोणी आलेलं नाही आहे आणि बोलवलेलं पण नाही आहे सध्या बघा. पप्पांना आता बोलवलं पण पप्पा शेतामध्ये, त्यांना यायला वेळ लागणार आहे थोडा. तर बघू तोपर्यंत सगळी काही तयारी करून घेऊया आम्ही.
सफरचंद आहे.
आणि हे डेकोरेट कसं वाटलं नक्की एकदा कमेंट्समध्ये सांगा. हे काय झालं माहिती, थोडा कटआउट पडलेला आहे, हे पण पूर्ण बुजून जाणार आहे. खिळे मारायचे राहिले बघा. हे बघा दिसत असेल तुम्हाला, खिळे मारल्यानंतर दिसून येत नाही. हे दिसतंय, ह्या इथे खिळे मारले नव्हते बघा, खिळे संपले होते ऐन टायमाला संध्याकाळी, त्यामुळे काय मारण्यात आलेलं नाही. ते पण होऊन जाईल आजच्या आज काम. हे बघा कसं मस्त वाटतंय की नाही बरे, भारी वाटतंय. हां हां हां.
ये ले पकड़ पकड़.
चला तर बघा इकडं मस्त अशी तयारी चालू आहे. खूप दिवसाचं स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे म्हणायचं जवळपास. फक्त मित्रांनो आता यामध्ये तुमचा सपोर्ट हवा आहे सगळ्यांचा.
फोडू फोड ना.
तसं तर माहिती आहे सगळेजण आम्हाला सपोर्ट करणारच आहेत. हो अनुष्का, हा विश्वास तर आहे सगळ्यांवर.
हा, सगळेजण सपोर्ट करणार, त्यामुळे चालू केलं.
दिदू
विश्वास आहे.
न्यू स्टॉक पण आलेला आहे मित्रांनो तुम्हाला त्याच्या पण.
आता सध्याला आम्ही कसं घरातून चालू करायला म्हणून त्यामुळे छोटीशी पूजा करायला.
हा खूप सारं म्हणजे सिम्पलमध्ये आहे, कारण की ज्यावेळेस आम्ही बाहेर जाऊ ना वेट करतोय.
हा म्हणलं सुरुवात करायच्या आधी देवाचं आपण आधी करून घेऊ म्हणलं, आणि मग त्या पुन्हा चालू करू म्हणलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. लवकरच मित्रांनो आपली बिग ओपनिंग, ग्रँड ओपनिंग होणार आहे बरं का.
ते सांगा ना,
लवकरच होणार आहे. फक्त काय माहिती आहे का, 1 ते 1.5 महिन्याचा वेळ लागेल. दिवाळीच्या आधी, लवकरात लवकर दिवाळीच्या आधीच करण्याचा प्रयत्न करतोय बघा मी.
मी फोटो आणते.
होईल तेवढं लवकरच करून घेऊया.
ए त्याला काहीतरी केळं सफरचंद दे खायला बाळाला.
ते देतो केळ दे त्याला खाली, दिन त्याला केळ खायला.
चल ये ले पकड.
पिल्लू काय काय तुला इकडे बघ. हो काय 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 झालं? चलू त्याला चला मी खालून आलो मी तोपर्यंत.
काय नाही ते. चल चल.
घ्या पटापट पटापट आवरून चला, उशीर करू नका.
अजून केलं का केलं ठीक आहे.
आहे ना ती तिथे ठेवली.
ही इथं ठेवले, ती वेगवेगळे झाली त्याचे.
पकड.
त्यातले ह्यातले लेकरांनी खायला देते.
चला तर बघा सगळी काही व्यवस्थित तयारी चालू आहे. ही बघा सलुता इकडे बसलेली आहे आमच्या पिल्लूला खाऊ घालत. पिल्लू इकडे बघ.
हा,
आमची वैशू तर नाहीये बघा मित्रांनो, आता गेली आमची वैशू आता, हो की नाही?
ते सासरी आहे आता ती.
हा हा
आपले काम आपल्यालाच करावं लागतं ना.
अरे ले इधर
बिचारी असती तर कवा आली असती पुढं काम करायला आधी.
उसका होत रे बाबा आना इसका तो
ही यार ही काय कामाची नाही, येत नाही आमच्याकडे काहीच नाही. ती तरी बिचारी यायची सारखं सकाळ संध्याकाळ बोली लगे यायची.
नहीं वो करी चली वो भी अभ्यास ट्यूशन का अभ्यास है वो.
तिच्या मागं
दिवसभर गुतून अभ्यास आणि पुन्हा ते ब्युटी पार्लर आहे का तिथे?
असं रख ना, बरोबर.
ब्युटी पार्लर नाही का? चला ठेवा.
ब्युटी पार्लर.
हे इकडे घे. एवढा अवतार झाला मित्रांनो माझा, दिसत असेल तुम्हाला, एवढं दुखण्याने बेजार झालोय.
पैसे
कारण की तिकडे गेल्यापासून असं 2-3 दिवस नुसतं जागरण झालं बघा. जागरण म्हणजे कसलीच झोप नाही, रात्र रात्र झोप झाली नाही बघा.
ए, आणि इकडं. हो का, हे फुलं ते
कारण मला भीव वाटायचं ड्रायव्हरचं, म्हणजे गाडी घेऊन गेलो होतो आम्ही, ड्रायव्हर मित्रच होता माझा.
आणि इकडं. ती पण आणि इकडं, आणि इकडं.
मला वाटायचं तो झोपल म्हणून मी जागा राहायचो. तो मला झोप झोप बोलला तरी पण मी काय झोपलो नाही, मी जागाच राहिलो. आणि हे आमच्या मॅडम आणि आमचं पिल्लू निवांत झोपले होते, निवांत.
आम्हाला जागा होती म्हणून झोपलो होतो आम्ही. तर आलो होतो आणि 2-3 दिवस झालं सगळं घरातलं माल ते काढण्यात, पुन्हा घरातला सगळा राडा आवरण्यात काय टाइम भेटला नाही. ह्यांची तब्येत खराब असल्यामुळे व्हिडिओ पण काय घेण्यात आला नाही.
ए चुप हो.
तर सगळ्या जणाला माल काय आणलाय, कोणता आणलाय, काय आणलाय, असं सगळ्या जणांची इच्छा आहे.
तुम्हाला आजपासून मित्रांनो ऑनलाईन सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील इंस्टाग्रामवर.
हा, आजपासून सगळ्यांना
आपलं साई कलेक्शन टाकरून हे पेज आहे इंस्टाग्रामवर, तर त्यावर तुम्हाला व्हिडिओ, साड्यांचे फोटोज असो, सगळं काही पाहायला भेटेल. आणि विशेष म्हणजे एक सांगायचं बरं का, भरपूर जण बोलत होते मित्रांनो शर्ट भेटतील का, हे भेटतील का जेंट्समध्ये, असे सगळेजण बोलत होते.
ह्याच्यातले फुलं का नाही आणले आणले फुलं का नाही निघायला लागले फुलं, त्याला आपण उडवू
तर मित्रांनो आपण स्पेशली लेडीज वेअर चालू केलेलं आहे बघा.
हा का नाही?
लेडीज रिलेटेड जे काय असेल ते तुम्हाला
नाही जमायचं.
फुलं नाही काय?
सगळ्या गोष्टी अवेलेबल होणार आहेत बघा.
हो का जय फुलं आहे इसे काय करायचं?
हा हा, ते असं कडे
दिदू पडेल का तसं?
हा.
धिंगाणा करा रे तुम्ही, निस्ता धिंगाणा करा, काम तर काही नाही.
तिथं जागा बी झोप पाहिजे. पाडवाला टाक म्हणजे बाई काय तुमच्या सोडून जेवण केलं बोले.
हा.
एक चपाती सुद्धा नीट खात नाही तुमची पोरगी.
चिमन जरा जरा ती पण सली तर रटावून खाते आपली वैशूपेक्षा.
हो ना.
वैशू तरी बिचारी खात नव्हती, आहे का नाही?
का म्हणून तसं म्हणतात, तुला दिष्ट लागल.
खरं नाही का? विचार तिला मग, खोटं आहे का? वैशू तरी अर्धी चपाती खायची.
ती लाज होती लोकांची इथं.
आणि घरी सल्या ते बिस्किट पुडा कोणी खाल्ला खिडकीतला खालचा?
कोणता? मी नाही ग बसा ना हो.
खरं खरं सांग, खोटं बोलायचं नाही. <laughs> शपथ नाही म्हणती, नाही खाल्ला मग तिने. तो फेकून दिला काय की मग? आहे का नाही? फेकून दिलास ना?
मामा आरडते.
आयुष्य.
मला माहिती तो डायलॉग आणला तसा, मला कळून चुकलं होतं ते. <laughs> पप्पा काय बोलते म्हणून म्हणजे फेकून दिला तो. काय करायला ती? अंशू काय करतो बाळा? चला आता आपल्याला जय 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 बाप्पा करायचं ना. ए काय झालं? चल जय जय बाप्पा करायचं, आरती करायची ना आपल्याला.
तर आपण आरती लावली ना,
चला आरती करू. गणपतीची आरती पण केली म्हणा छकाली आम्ही. आता इथे करायची आम्हाला. चला चला, आवरलं सगळं.
सगळं आवरलं.
चला, पप्पा तर येणार नाहीत, पप्पा उशीर आहे सध्या यायला त्यांना.
ए, काय झालं रडायला?
आपणच घेऊ आरती करून आता. त्यांना फोन केला मी आताच.
हे आण तुम्ही एक केळी इथे ठेवते.
तर बघा मित्रांनो, एक छोटे गाणी इथं पूजा मांडलेली आहे. आता आरती वगैरे करून घेऊ आणि लवकरच आपण आपल्या कार्याला सुरुवात करू बघा, लगेचच्या लगेच.
उदबत्ती आहेत का गणपती?
ह्याच्या गणपतीपाशी टेबलवर आहेत.
पाजयाची सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ, मुक्ता
गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान हिरे जडितो मुकुट शोभतो बरा, रंजन पुरे चरणी घागरिया.
कामना
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे माने
कामना जय देव.
लंबोदर पीतांबर
वंदना सरळ
संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे सुरवर गजवंदना. जय देव.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया. लगस आरती.
चला तर मित्रांनो, छोटेखानी इथं पूजा झालेली आहे, आरती पण झालेली आहे. हे बघा, सगळं काही आवरलेलं आहे. आणि आजपासून मित्रांनो आम्ही आमच्या नवीन बिझनेसला सुरुवात करतोय. तसं तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असू द्या मित्रांनो या गोष्टीसाठी आम्हाला, कारण की एक छोटीशी सुरुवात करतो छोट्याशा घरामधनं. लवकरच मित्रांनो हा व्यवसाय आमचा वाढावा असं देवाचरणी प्रार्थना करतो मी पण. यामध्ये फक्त मित्रांनो तुमचा आणि तुमचा सपोर्ट पाहिजे आम्हाला.
तर पूजा तर मस्तपैकी पार पडली. आता दुकानीला सुरुवात करायची आम्हाला. दुकानीच्या म्हणजे कसं सगळ्या कामाला.
<clears throat> आपण आपल्या बिझनेसला आता सुरुवात करूया.
हा.
पप्पा तर आले ना, पप्पा शेतामध्ये होते, त्यामुळे त्यांना यायला वेळ होता.
आम्ही घरातली घरात सिंपल केली पूजा.
हा, ते म्हणले करून घ्या तुम्ही तुमचं तोपर्यंत.
पाय पड पिला. जय हरी कर.
ए कर, जय बाप्पा करो.
जय हरी करो, जय हरी करो.
जय बाप्पा कर, जय बाप्पा कर ऐसा.
करो, जय बाप्पा करो.
चल.
कर.
जमलं आता. बघ बरं.
ए सोनू.
चल, चल.
लय त्रास दिला ना. ए, त्याला लक्ष दे, त्याला लक्ष दे.
लावा हळदी कुंकू.